नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 एप्रिल सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर कमी दाबाचा पट्टा जो आहे विदर्भ मराठवाडा होत इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रातून असा दक्षिणेकडे केरळपर्यंत विस्तारलेला आहे आणि याच सिस्टीमच्या आसपास ढगाळ वातावरण होत आहे. थोडीशी पश्चिमी आवर्ताची ट्रपसुद्धा हळूहळू जवळ येऊ लागलेली आहे राज्याच्या आणि त्यामुळे पावसात वाढ अपेक्षित आहे. सकाळ सकाळी सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर अमरावती, वर्धा, नागपूरच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. इकडे ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये हलक्या सरी देणारे ढग आहेत. सातारच्या घाटाकडे वाई, महाबळेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये ढगाळ हवामान आणि महाबळेश्वरच्या आसपास हलका थेंब झाले असतील. बाकी इतर ठिकाणी हे रात्री हलक्या पावसाच्या सरी झालेल्या आहेत. सध्या ढगाळ वातावरण बऱ्याचशा भागांमध्ये उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, इकडे मराठवाड्याचे उत्तर भाग, विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. मात्र जर जोपर्यंत हे ढग नाहीसे होऊन ऊन पडत नाही तोपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही वाढत नाही. काही ठिकाणी हे ढगाळ हवामान राहील, काही ठिकाणी दुपारी ऊन पडून, कडक ऊन पडून पाऊस होण्याची शक्यता राहील. ते भाग असतील अहिल्यानगर, पुणे, सोलापूर उत्तर किंवा अतिदक्षिणेतील भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, वाशिम, बुलढाण्याचे थोडेसे भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ या भागांमध्ये येत्या 24 तासात मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यताही दिसते. अशी शक्यता कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सांगली आणि साताराचे थोडेसे घाटाच्या आसपासचे दक्षिणेकडील भाग असतील या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघर, मुंबई, ठाणे ढगाळ वातावरण बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळेल आणि झाले तर काही ठिकाणी हलक्याशा सरी होतील. तसेच इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा ढगाळ हवामान असं क्वचित एका ठिकाणी झालं तर हलके थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाचा या ठिकाणी अंदाज नाही. मात्र उद्या राज्यात पाऊस वाढेल किंवा गडगडाटी पावसाची शक्यता जास्त राहील, त्याबाबतचा अंदाज आपण आज सायंकाळी देऊच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.